सांगायचं असं की मला अगोदर दशसूत्री विषय दिला होता सरांनी. मी म्हणलं ठीक आहे, मी बोलते. मग संध्याकाळी बघितल्यानंतर <laughs> विषय माझा चेंज. असू द्या, काय हरकत नाही.
आतापर्यंत त्रिसूत्री झाला होता.
काय काय सर?
<laughs> हा, तिघांना दिला होता तो.
तिघांना झाला आम्ही.
तर विषय आहे पालक विद्यार्थी यांच्या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम. खरं तर आपला हा उपक्रम आपण नुकताच पार केलेला आहे, तरी सुद्धा विषय आलेला आहे. तर त्या अनुषंगाने आपण काय केलं पाहिजे आणि आपली अनुभूती सध्या काय आली आपल्याला, आपण ती बघूया. तर विद्यार्थ्यांचं खेळणं, त्यांचं हसणं, त्यांचं बागडणं आणि त्यांचं नाचणं याच्यामध्ये सगळं आलंय. तर हे कशासाठी आवश्यक आहे? त्यांच्या परिपूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी. कारण समाजाची जडणघडण ही शाळेच्या माध्यमातून होत असते. एक निरोगी व्यक्ती समाजामध्ये येण्यासाठी बालपणीच त्या विद्या विद्यार्थ्यांवर योग्य संस्कार किंवा त्या संस्काराची रुजवणूक करणं गरजेचं असतं. आपण अगदी सहज म्हणतो की आरोग्य ही आपली धनसंपदा आहे. मग याची सुरुवात आपल्याला बालवयापासून होणं गरजेचं आहे. आज आपण समाजामध्ये बघितलं किंवा आपल्या घरची मुलं बघितली, आपल्या शाळेतली मुलं बघितली, प्रत्येकाच्या हे लक्षात येतंय की मुलांचं वागणं बदलत चाललेलं आहे. मुलं खेळतात, पण कुठे खेळतात ते? मोबाईलमध्ये गेम खेळतात. हा, त्यांची बसणं जे आहे ते वाढलेलं आहे. मग त्या अनुषंगाने काय होतंय की त्यांच्यात स्थूलता येते. मी अनेक अशी मुलं बघितली आहे जी मधुमेहाने ग्रासलेली आहे. मग हे सगळं दूर करण्यासाठी आपल्याला पुन्हा त्यांना खेळाकडे न्यावं लागणार आहे. आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी हा दशसूत्री जो कार्यक्रम घेतलेला आहे, आपण सकाळपासून ते शब्द ऐकतोय, याची आवश्यकता आपल्याला का भासावी? कारण समाजामध्ये तशा घटना घडतायत. अहो, आपल्याला खूप म्हणजे लाजिरवाणं वाटतं एक शिक्षक म्हणून की आपण कुठं कमी पडतोय का? तेरा वर्षाचा मुलगा अभ्यास कर अभ्यास कर असं म्हटल्यावर तो फाशी घेतो, आणि ज्या मुलींबाबतच्या घटना घडतायत ती मुलं पण खूप छोटी आहेत. मग आपण स्वतः आत्मपरीक्षण केल्यावर आपल्याला खूप वाईट वाटतं, अरे आपण समाजाचा घटक आहेत आणि कुणी काय करता हे शिकवतं का तुझ्या शाळेत? सरळ शिक्षकांवर खापर फोडून मोकळं होतं. आपण त्यांना असं सांगत नाही, पण त्यांच्या हातात जी गोष्ट आलेली आहे आणि समोर जे बघताय, एक तर म्हणजे टी व्ही आणि दुसरा आहे मोबाईल. मी तर म्हणेल या मोबाईलनी सगळं नुकसान हे मोबाईलने केलेलं आहे. आता हे जे टार्गेट पिकअप चालला हे चांगलं आहे, पण मुलं काय करतायत माहिती आहे का? ते बघता बघता डोरेमॉन लावतील, तारक मेहता लावतील आणि ते बघता बघता नको ते व्हिडिओ सुद्धा त्यांच्या हातात सहज उपलब्ध होतो. आणि मग याच्यामुळे काय होतंय, खेळणं बाजूला सरलं जातंय.
मग जे आपल्यासाठी आवश्यक आहे, मग त्या अनुषंगाने आपल्याला जाणून बुजून पुन्हा वळवायचं आहे खेळण्यासाठी. कारण खेळामुळे काय होतं की व्यक्तीची, त्या मुलांची क्रियाशीलता वाढते. जो जो व्यायाम हा बाजूला पडलेला आहे, पूर्वी मुलं लवकर उठायचे किंवा पालकही उठायचे, त्यांच्या घरचेही उठायचे आणि योग असेल, चालणं फिरणं असेल, सगळ्या गोष्टी व्हायच्या. आता रात्रीचे बऱ्याच वेळ सगळे मुलं, आपण गावात पण पाहिलं तर मोठी मुलं पण टोळकी टोळकीने बसलेले असतात आणि मोठ्यांचं सुद्धा त्याच्यावर नियंत्रण राहिलेलं नाही आहे मोबाईलवर, किंवा आपल्याही त्या सवयी आता नाही आहेत. तर मग त्या अनुषंगाने ह्या खेळण्याच्या माध्यमातून मुलांचा व्यायाम होईल, त्यांची हाडं मजबूत होतील, ते क्रियाशील राहतील, त्यांचा आळस निघून जाईल, सतेजता येईल. यासाठी या स्पर्धांचं आयोजन करणं आवश्यक आहे. हे विद्यार्थ्यांबाबत झालं. आता त्याच्याबरोबर आपल्याला आणखी जोडलेलं आहे पालकांच्या क्रीडा स्पर्धा. ते तर आपल्याला खूप त्रासदायक वाटतं, पण आता सरांनी सांगितलं की कुठल्याही गोष्टीला नाही म्हणायचं. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पालकांना क्रीडा स्पर्धांना बोलवणं आपल्याला सगळ्यांना किती अवघड गेलेलं आहे, विशेषतः महिला पालकांना. अर्थात त्यांना यायचं असतं, त्यांना इच्छाही असते, पण घरची कामं आहेत, त्यांना शेतात जायचं आहे. मग आपल्या विद्यार्थ्यांना बऱ्याच मुलींनी काय केलेलं आहे, आपल्या आईला घेऊन आले. कारण बघा, म्हणजे मुलींना आपली आई खेळतीये किंवा आपले वडील खेळताय आणि ते बघून त्यांना होणारा आनंद हा खरंच अवर्णनीय होता. आणि त्यातही समजा आपल्या आईचा आता नंबर येतोय, मग ते बापरे बाप, आई आता तू चांगलं खेळ बरं का, तुझा नंबर येणार आहे. आणि मग जेव्हा आईचा नंबर आल्यावर आहा, त्या मुलांचा चेहरा तुम्ही बघा. मग पालकांचा याच्यामध्ये सक्रिय सहभाग का वाढवायचा की त्याच्या अनुषंगाने मुलं सुद्धा त्याच्याकडे वळतील आणि त्याचा फायदा आपल्याला होणार. कसं, पालक जर शाळेत आले तर आपण त्यांच्यासोबत पालकांच्या ज्या समस्या आहेत, जसं एखादा मुलगा हा ॲबसेंट असेल किंवा आता हे आपला अप्पर I D आहे, आपलं टार्गेट पीक आहे, अशा विविध आपल्या समस्या असतात. त्या समस्या आपण त्या पालकांशी सुसंवाद करून किंवा काहीतरी आपण बोलतोच का हो तुमच्या, किंवा जे चांगल्या गोष्टी आहेत की तुमच्या मुलाचं अक्षर खूप चांगलं आहे बरं का, किंवा यावेळेस तर मुलांना खूप छान मार्क्स पडलेले आहेत, म्हणजे ह्याही गोष्टी आपण त्या पालकांसोबत शेअर करू शकतो.
हां, बोला ना.
आणि मुलांना खेळायला खूप आवडतं.
काय म्हणतो, सायलेंट होता.
आमचे रहाणे सर नेहमी सांगतात, शेवटच्या तासाला तुम्ही काय करतात, मुलांना सोडून देतात खेळायला, त्याच्यासोबत तुम्ही खेळतात का? मग ह्या चुका आपल्या या घडत असतात, तर त्या घडू नये म्हणून आपण क्रीडा स्पर्धेचं नियोजन करताना आपला तो सराव सुद्धा झाला पाहिजे.
किती चालू वाटतं.
आता याची अनुभूती आपल्याला आली. आता आपल्याला अनेक अडचणी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे सुसज्ज असं किंवा चांगलं क्रीडांगण नाही आहे. आमच्या शाळेचं उदाहरण देते. आम्ही आमच्याकडे बांधकाम चालू असल्यामुळे पूर्ण ग्राउंडवर पूर्ण वाळू आहे, मग तिथे स्पर्धा घेता नाही आल्या, पण आपल्याला कारणं द्यायची नाही आहेत तर पर्याय शोधायचा आहे. म्हणून आपण काय केलेलं आहे की युनिक पब्लिकला त्या स्पर्धा घेतल्या.
पण तिथे आपण म्हणजे स्पर्धा घेतला गेलो, नंतर आमची खरी मजा आलेली आहे बीटस्तरीय गगनास या ठिकाणी. का आपली मुलं मागं पडली? सर म्हणतात अकराशे मुलं होती आणि आपली फक्त दोनच गेली. तिथं कुठेतरी आपणच कमी पडलेलो आहे किंवा आपली शाळा. आपल्याला आहेत का मैदानं? आपण त्यांना कधी ते ग्राउंड आखून दाखवलं का? त्याच्यावर सराव घेतला का? खांडी पिंपळगाव, सुलतानपूर आणि भांडेगावच्या मुली आपल्या टीममध्ये होत्या सुलतानपूरच्या. त्यांचा वेळ कशामध्ये गेला? पूर्ण बॅकहो कंप्लीट करण्यात गेला. कारण त्यांना आपण सांगितलंच नाही ना की बॅकहो हा असा असतो. आणि कबड्डीच्या बाबतीत पण तसंच झालं. जी मुलं होती आपल्याशी सामना करण्याला आलेली ती सातवीची मुलं मुली होती, म्हणजे आठवीची मुलं मुली होती आणि आपल्या अगदी छोटे छोटे मुली मुली होते त्यांच्या तुलनेत.
हम्म, आठवी आठवी आठवी.
त्यांचे पूर्ण आपले युनिफॉर्म टी शर्ट, ते गोळ्यावरचा छापा आणि त्यांच्या हाफ पॅन्टी, आपण आपले सगळे युनिफॉर्मवर ओढण्या बिडण्या लावून बांधून सगळं गेलो. ते पोरीनं
एका एक जो होता तो आठवीचा, आठवी म्हणजे तो दहावीचा दिसत होता. आणि त्या मुलाला पाहिल्यानंतर आमची मुलं म्हणजे आपली मुलं.
ऑब्जेक्शन नाही घेतलं का सर?
हा.
ह्या चुका आपल्याला ह्या क्रीडा स्पर्धेत आल्या.
खेळात ते आहे, पण आपल्यापेक्षा पर्सेंटेज समोर चांगलं दिसलं की आपण घाबरतो.
म्हणजे अक्षरशः मुली तर इतक्या घाबरत होत्या की नाही मॅडम आम्ही म्हणजे खेळतच नाही.
कॉन्फिडन्स लेवल कमी होते ना.
मी म्हटलं आता आलोय ना आपण, आपल्याला सामना करायचा. मग असं वाटलं कुठेतरी आमच्या सगळ्या शिक्षकांचे, मग काळे सर असतील, राणे सर असतील, गायकवाड सर असतील, होळकर सर असतील, आम्ही सगळेजण तिथं विचार करायला लागलो, नाही आपलं खरंच या इथं चुक चुकलेलं आहे. कारण आपण क्रीडा स्पर्धेत फक्त टीम तयार केली पण आपला त्याच्याकडनं सराव घे करून घेतला गेला नाही, त्यांना नियम सांगितले गेले नाही किंवा असा युनिफॉर्म घालावा हे आपल्या लक्षात आलं नाही, कळलं नाही. आणि मुली पण त्या घालतात की नाही आपण विचारलं नाही. पण मात्र गोळेगाव गावची जी टीम होती ती अगदी म्हणजे अप टू डेट आणि तयार होती. खूप छान चुरशीचा सामना त्यांनी खेळला आणि खरंच खेळाडू म्हणून मानावं लागेल. त्यांच्या ज्या म्हणजे इतकी त्यांच्यात एकजुटता पण होती आणि ते सगळं आता टीम पूर्ण युनिफॉर्ममध्ये आहे, टी शर्ट आहे, पॅन्टमध्ये बघा, आणि आपल्या एकीकडच्या मुली आणि मुलं बघा, ती तयारच होत नव्हती खेळायला. आम्ही कसं तरी त्यांना उत्सुकता किंवा तयार केलं, हिंमत देऊन की नाही आपण खेळलं पाहिजे. आणि त्या तुलनेत खरंच मग आपल्या मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्याशी सामना केलेला आहे. आणि मुलं म्हटले पण की मॅडम पुढच्या वर्षी आम्ही पण हे टी शर्ट वगैरे घालू आणि आम्ही सगळी तयारी करू. म्हणजे ह्या ज्या काही चुका झालेल्या आहेत या चुका आपण क्रीडा स्पर्धेमध्ये पुढच्या आयोजनामध्ये नक्कीच टाळल्या पाहिजे आणि मग दोन नाही तर आपली संख्या ही निश्चितपणे वाढली पाहिजे. तसंच पालकांच्या बाबतीत पण झालं, महिला यायला तयार नव्हत्या. बरं आमच्या बाबतीत तर नेहमीच असं, मागच्या वर्षी पण काय झालं, धावण्यामध्ये आमची महिला करिश्मा नावाची खूप छान धावली ती, पण पळताना तिचा पाय मुचकला आणि यावर्षी ती फिरकलीच नाही.
तर आता जी दुसरी एक मालवते वंदना मालवते होती, तिचा तिथं गदाण्याला बीट स्तरावर नंबर पण आला बरं का. बरं तिच्या दोन याच्यात नंबर आला, ती त्यांना काय वाटलं आता आपण लंगडी स्पर्धेत पण घेऊ, याच्यात पण. आम्ही म्हणू लागले ताई तुम्ही नका खेळू, पण उत्साह आलेला होता, प्रोत्साहन आता नाही, आता नंबर घ्यायचंच आहे आपल्याला, आपले दोन याच्यात आलेले. गेली बाई खेळायला ती आणि दोनच पावलं तिने टाकलं बाई, तिला पाय मुसलं. मग तिथे कसं होतं, ते माणूस बोलवला, आम्ही गदा नाण्याला गोळ्या वगैरे पण दिल्या, पण काय होतं मग तिची जी चर्चा गावात होते ती निगेटिव्ह त्याच्या बसली पसरली जाते. आणि तिथं स्प्रे नाही, प्रथम उपचार पेटी आहे पण त्यात साधनं नाहीये. तर मी आवर्जून असं म्हणेल, क्रीडा स्पर्धा घेत असताना पहिले प्रथम उपचार पेटी असणं आवश्यक आहे. कारण पण ज्यावेळेस पालक परत आपल्या गावात येतात किंवा जातात, मग ती सासू आली माझी दुसऱ्या दिवशी माझ्याकडे, बाई माझा हात मोडलेला आहे म्हणे, आता काम कोण करील? झालं का? बरं सासू तर सासू, जाऊ अशी पाहू लागली, ननंद ननंद अशी पाहू लागली. का गं वहिनी एवढंच राहिलं होतं का म्हणे, ते काय रिकाम काम करून आली तू? आता बाई म्हणलं काय करावं, मी गपचूप बोलायचं नाही म्हणलं. मी निघ, आम्ही तिला
बरोबर संध्याकाळी स्वयंपाक.
नाही, ते एक चांगलं केलं होतं. मी तिच्या मिस्टरांना बोलून तिची परमिशन घेतली होती. त्या म्हणे जाऊ दे काय हरकत नाही. मग मी त्यांना डायरेक्ट म्हटलं, सासूबाई म्हटलं मी त्यांना लंगडी खेळायला नाही म्हटलं, त्याच्यामुळे हा माझा दोष नाहीये.
दे भांडण लावून.
आणि आम्ही तिचा पाय पण बसून घेतला, दवाखान्यात नेलं, गोळ्या औषधी पण दिल्या त्यांना, आणि थोडंसं दुखतच असतं. आणि त्या म्हटलं होतं, म्हटलं मला सकाळपासून मी दोनदा पडायला आली होती, पडली नाही, आता ते पडल्या म्हटलं, आता मला काही वाटत नव्हतं, म्हटलं आम्हाला असं व्हावं म्हणून ते झालं कसं तरी निपटलं. नंतर काही दुसऱ्या दिवशी गेलेच मी, त्या आल्या होत्या, मग त्यांना आम्ही समजून समजून सांगितलं. तर अशा घटना ह्या या पालक किंवा विद्यार्थी स्पर्धेमध्ये होत असतात, तर त्यालाही आपली तोंड देण्याची तयारी पाहिजे. पण याचा अर्थ ना असा नाही की आपण पालकांना पुढे न्यायचंच नाही, हा जे चांगलं आहे ते स्वीकारायचं, जे वाईट आहे ते बाजूला सारायचं. आणि नेमकं काय झालं, त्याच्यानंतर आमच्याकडचा अशफाक नावाचा मुलगा होता गोळाफेकमध्ये, चार बाजून गेले होते आणि स्पर्धा संपत आल्या, तिकडे सर्टिफिकेट वाटणं सुरू होतं आणि फक्त जे गोळाफेकचे जे तीन राऊंड असतात ते तीन राऊंड झाले नाही, नाही तर सर आपला अशफाकचं नाव असलं असतं. फक्त एकदाच फेकला तो आणि त्याचा एकोणवीस पॉईंट पन्नास भरला होता आणि ज्याचा पहिला नंबरचं नाव ज्याचं घेतलेलं आहे त्याचं वीस पॉईंट दहा हे मेजरमेंट होतं. मग आता इथे आपण काय करणार?
ज्या आपण म्हणतो, पण ह्या बारीक सारीक गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा मी सांगेल की पालकांच्या स्पर्धेच्या वेळेस पण अगोदर सांगितलं की दोन क्रमांक आपण तालुक्याला पाठवणार. वेळेवर किती घेतले? मग असं का?
एकच. तुम्ही बोलायचं होतं ना.
मी नव्हते ना तिथे. मी प्रमाणपत्र भांडून घेतले सर.
गायकवाड सर कुठे आहेत?
क्रीडा स्पर्धेचे प्रमाणपत्र मी आपल्या बीडचे मांडे पिंपळगावचे मी भांडून घेतले सर.
तिथं कोणी ऐकून घेत नव्हतं एवढं.
नाही नाही, निदान त्यांना तर मग थोडक्यात असं म्हणायचं आहे मला की या क्रीडा स्पर्धा घे घेत असताना, कारण अभ्यासाबरोबर खेळही आवश्यक आहे, कारण खेळातून जी खिलाडू खिलाडू वृत्ती आहे, संघभावना आहे आणि विशेष म्हणजे निकोप स्पर्धा ज्याला आपण म्हणतो की कालांतराने तो भावी नागरिक होणार आहे आणि मग हे यश अपयश त्या विद्यार्थ्याला पचवता आलं पाहिजे. हे झालं विद्यार्थी पालक क्रीडा स्पर्धेसंबंधी. आता आपण वळूया, फक्त थोडक्यात सांगते, सांस्कृतिक कार्यक्रम. प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्त होणं आवडत असतं, मग तो नृत्यातून असेल, नाटिका असेल, त्याचे विविध प्रकारचे, म्हणजे आता माझ्या वर्गात एक मुश्रीफ नावाचा मुलगा आहे. मी त्या दिवशी वर्गात गेले आणि तो कुत्र्याच्या पिल्लाचा आवाज काढू लागला छान. मी म्हणलं खरंच कुत्र्याचं पिल्लू आलं का काय? बेंच खाली पाहू लागले, करू लागले कशाचं. त्याच्यानंतर तोच लहान मुलांचं पण रडाई बाळाचा आवाज काढतो. काही विद्यार्थ्यांना पक्ष्यांचे आवाज काढता येतात, काही जण अभ्यासात मागे असतात, पण तुम्ही फक्त घोषणा करा त्यांना की आपल्याला गॅदरिंग घ्यायचं बरं का, सांस्कृतिक कार्यक्रम, कोणाकोणाला भाग घ्यायचा आहे, सगळी मुलं जल्लोषाने उड्या मारतात. का? कारण त्यांना खेळणं आणि हे नाचणं हे आवडत असतं आणि जिथं आवड असते तिथं विद्यार्थी हा शाळेत येतो. तुम्ही बघा, ऑब्झर्व करा, ज्या ज्या वेळेस आपण क्रीडा स्पर्धा घेतो किंवा सांस्कृतिक कार्यक्रम घेतो त्या त्यावेळेस प्रत्येक शाळेची उपस्थिती ही वाढलेली असते. मग ह्या विद्यार्थ्यांना स्टेज मिळवून देणं हे आपलं काम आहे. फक्त सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये निवड करत असताना आपण मूल्य जी आहेत आपली, समजा देशभक्तीवर आपल्याला मूल्य रुजवायचं आहे तर त्या पद्धतीचे गाणं असेल, लोकसंगीत असतील, लोकनाट्य असेल किंवा नाटिका असेल किंवा आता थीम एक निघालेली आहे, समजा आपण बालविवाह घेऊ शकतो, स्वच्छता घेऊ शकतो, निवडणूक घेऊ शकतो किंवा जो जो काही आपल्याला संदेश द्यावायचा आहे त्या संदेश आपण सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये त्या अनुषंगाने जर आपण काही निवड केली, गाण्यांची असेल, नाटिकाची असेल, मग त्याच्यासाठी पात्र निवडणं, मुलं निवडणे, त्या पद्धतीची व्यवस्था करणे आणि जे लोक बघतात ते बघून आणि ऐकून हे त्यांच्या कायम स्मरणात राहतं. आणि त्या पद्धतीने जर आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन केलं आणि त्याचं सादरीकरण केलं, कारण प्रत्येक पालकाला हे आपल्या मुलाचं सादरीकरण, आपल्या पाल्याचं सादरीकरण बघायला आवडत असतं. ते येऊ द्या फक्त आपला अनाऊन्स करा, अरे हां तिसरीत माझी मुलगी आहे बरं का, ते बघ ती दीदी उभी आहे, त्याचा आनंदही असतो आणि मग त्यांना वाटतं शाळा खूप छान आहे.
शाळेमध्ये चांगले उपक्रम राबवले जातात. फक्त सांस्कृतिक कार्यक्रम याचा ठसाच कायम हा पालकांवर रुजवला जातो आणि त्या माध्यमातून आपल्याला काय सांगायचं आहे किंवा कुठला संदेश पोहोचवायचा आहे आणि मग पालक पण खुश होतात. आणि आपल्याला जेव्हा त्यांची आवश्यकता असते, आता अपाराडी असेल किंवा डायरेक्ट पालकांशी आपला संपर्क हा नेहमी येत असतो किंवा मग तेव्हा बोलवल्याबरोबर ते येतात. तर त्या अनुषंगाने ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. यात फारसं काही नाविन्य किंवा वेगळं सांगण्यासारखं नाही असं मला वाटतं. अगदी थोडक्यात मी तुमच्यापुढे हा विषय मांडला. खूप मुद्दे आहेत पण मी थांबते तोपर्यंत इथेच. धन्यवाद.